परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. मित्रांनो, स्क्रीनवर जे आपण बघत आहात ती एक टोचन व्हॅन आहे. ही टोल नाक्यावर उभी असलेली टोचन व्हॅन गाडी बंद पडली तर तिला टोचन करता यावी या सुखसोयीसाठी ठेवलेली आहे. पण या टोचन व्हॅनकडे बघितलं की असं वाटतं या टोचन व्हॅनलाच आपल्याला दुसऱ्या टोचन व्हॅननी टोचन करावं लागेल. बरं, ह्या गाडीची कंडिशन बघताना हिची पासिंग झाली असेल का नाही, हिचे पेपर्स क्लिअर असतील का नाही, हाही त्या वाहनाने प्रश्न उभा राहतो. मित्रांनो, ह्याच्यातला अजून एक भाग म्हणजे आम्ही स्क्रीनवर दाखवत असलेलो टॉयलेट, हो बाथरूम. ह्याची कंडिशन बघितल्यानंतर तुम्हाला वाटतं का की इथं जावंसं वाटेल का? तर उत्तर येईल नाही. मित्रांनो, नितीन गडकरींनी सांगितलं चांगले रस्ते चांगल्या सुविधा पाहिजे असेल सुविधांना जनतेने पैसे मोजणं योग्य आहे का? हे नितीन गडकरी ह्या गोष्टीची उत्तरं देतील का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सदरील दृश्य हे आमचे प्रतिनिधी Santosh Jadhav यांनी टिपली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका.